तुला कळत नाही ना एकदा सांगितलेलं? तुझा बर्थडे आज, मी सकाळपासून तुझी वाट बघतोय, तुझ्यासाठी केक आणलाय आणि तू तिकडे झक मारतेय का? कालच तुला समजून सांगितलं तरी परत आज तू तीच चूक केली. त्या दिवशी आपल्या आईची खोटी शपथ घेतली. एवढी शानी झाली का ग तू? आपली आई गेल्यानंतर लहानपणापासून मी तुला तळ हाताच्या फोळासारखं जपलं आणि आज तू असं करतेय का? एवढा तुला काय ग त्यांनी त्यांनी तुझ्यावर जादू केली एवढी? हा बोल ना, काय झालं? आता नाही बोलता येते का तुला? काय कमी पडलो मी तुला? सांग ना, बोल. आता नाही बोलता येते का?
बाळा, चुकलं का माझं? माझा राग नको मानून घेऊ तू. हे सगळं तुझ्या काळजीपोटीच करत होतो. लवकर बरी होतो.
हॅलो.
पायल, सेजलला भेटली का तू?
हा तेजस, आम्ही आलो होतो हॉस्पिटलमध्ये. सगळं ठीक आहे आणि सेजल सुद्धा बरी आहे.
मला नाही राहत तिच्याशिवाय इकडं. ती येईल ना परत माझ्याकडं?
हो तेजस, ती येईल पण.
आणि तुला भेटेल पण, तू काही काळजी नको करू. ठीक आहे, तुझ्या तेजसने दिले.
हं, नकोय मला, तुझं प्रेमच नाहीये माझ्यावर.
हम्म, हो का? घ्यायचं तर घे, नाही तर नको घेऊ. आम्हाला उशीर होतोय, आम्ही जातो बाबा. बाय.
हॅलो, काय झालं?